मंडळी नमस्कार राम राम कसे आहात तुम्ही आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत मका मार्केट कांदा नेला तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे उन्हाचे चटके पण बसायला आहे गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे आणि बाजारभाव पण काहीशे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे औषध उपचार डॉक्टर गोळ्या औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत अशी परिस्थिती आज घराघरात दारादारात झालेली आहे तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे तुम्हाला सांगतो कासव पाण्यात राहून सुद्धा तीनशे ते चारशे वर्षे जगत ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल बरोबर मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे की शंभराच्या आयुष्यावरून पन्नास वरती आलेला आहे मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात म्हणजे शेवाळी वनस्पतीची पाण्यामध्ये वाढते का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्दर शुगर बीपी पी डायबेटीज कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल स्त्रियांचे असेल जे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे एक सुपर फूड म्हणून नासा युनो युनायटेड नेशन सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे सुपरफूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपरफूड जर म्हटलं तर स्पिरुलिना या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नाकापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहेत आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे मग तुम्ही कुठूनही बोलत असाल काही प्रॉब्लेम नाही ऑर्डर करू शकता माध्यमातून तुम्हाला तुम्हाला पाठवलं जाईल सुविधा आहे तर सर्व आजारातून विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचा असेल जास्त दिवस जगायचा असेल कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे दिलेल्या नंबरवरती संपर्क करा ऑर्डर करा चर्चा करा स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा गुगलला जा फेसबुकला जा युट्यूब ला डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशे गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत व्हिडिओला कंटिन्यू करा धन्यवाद <coughs> अठराशे अठराशे अठरा दोन तीन चार पाच छ सात एकवीस अठरा पंचवीस ते सवे अठशे अठराशे सत्तेस अठावन तेरेपन चौपन छप्पन साठ सत्तर अठारह रुपए एक चार जगह रुपए एक तेरेपन चौपन पचपन छप्पन सत्तावन एक सौ सत्र ऐसी एक एकोणीस दहा रुपये एकोणीस चाळीस रुपये एकोणीस एक्केचाळीस पंचाळीस एकोणीस सासष्ट रुपये अठराशे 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 अठ्ठावन्न रुपये अठराशे एकावन्न रुपये बावन रुपये अठराशे बावन्न रुपये अनुष्ठ एक हजार अकराशे बाराशे रुपये बाराशो बाराशो बारा दोन बारा अकरा पंधरा सोळा वीस एकवीस बारा पंचवीस बारा पंचवीस तेराशे रुपये तेराशे चौदाशे रुपये चौदा दस रुपये चौदाशे पंधराशे पंधरा दस रुपये पंधराशे दहा पंधराशे अकरा पंधरा पंधरा सोळा पंधरा सोळा रुपये पंधराशे सोळा रुपया तीन कलेक्ट साठी बारा पन्नास रुपये बारा एका बारा रुपए पंद्रह छप्पन एक्तर पंचर चौदह एक पंद्रह रुपए पंद्रह एक चार पांच दस ग्यारह पंद्रह पंद्रह अठारह पंद्रह पंची तीस एक पंद्रह पचासन पंद्रह छप्पन सात एक पंद्रह पांच सौ पंचा ऐसी एक यात्रा ऐसी त्रिया पौधा पंचायं सत्तिया अठायासी नव्यारह पंचावन शह सत्तर नव सो दोन तीन चार पाच छे सोळा सहा रुपये सोळा सहा रुपये अनुषे चला अठराशे अठराशे एकोणऐंशी एकोणीस एकान छप्पन सत्ता एकोणीस सतरा सात ऐंशी एका नव एकान एकोणीस पंचान्न शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठावन पत्र सोळा सतरा एकोणीस वीस एकवीस तेवीस पव्वीस तीस एकवीस पतीस बत्तीस सतराशे बावन्न सतरा एकशे सतराश एक्याऐंशी रुपये सतरा ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये सतरा सतरा सत्याऐंशी अठ्याऐंशी नऊ अकरा बसव सतराशे रुपये एक साली अठराशे अठराशे एकोणऐंशी रुपये एकोणऐशे एकोणीशे पंच एकोणीस पंचाळीस चौपन पाच छप्पन एकोणीसाठ एकशे सतरा एक दोन अधिक तीन चार पाच छे सहा पाच नऊ दहा अकरा नऊ बारा तेरा चौदा अठरा सोळा सतरा अठरा वीस एकवीस दोन एकवीस बावीस तेवीस चोवीस सत्तावीस अठ्ठावीस दोन हजार तीस एकतीस बत्तीस तेतीस दोन हजार तेतीस रुपये अठरा एकसष्ट रुपये अठराशे बासष्ट अठरा

aturan bandar seru cepat,

बारा तेरा चौदा पंधराशे एकवीस एक हजार पंचवीस एकतीस पंचवीस एकतीस पन्नास पाच सत्तर पंधरा ऐंशी पंचाळीस नव्वद पंचान्न रुपये शहाण्णव रुपये तीनशे पंधरा बरोबर